नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरदचंद्र पवार यांनी विधानसभा निवडणुकीनंतर आता राजकारणात भाकरी फिरवल्याची पाहायला मिळते, अशी चर्चा सध्या राजकारणात होताना पाहायला मिळते. म्हणून या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. नेमकं काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही आपलं गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट व ताज्या घडामोडी आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळेल. विधानसभाच्या निवडणुकीनंतर संपूर्ण राज्य पिंजून काढला तरी देखील शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसला दारुण पराभव सहन करावा लागलेला आहे. यानंतर पराभवाचे ओझे दूर सावरण्यासाठी शरदचंद्र पवार पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रिय झालेले पाहायला मिळतात. विधानसभा 2024च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या 10 जागावरती विजय मिळाला होता. परंतु यानंतर शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रातील झंझावत प्रचारचा विषय या ठिकाणी बनलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर देखील निकालाने अनेकांना या ठिकाणी धक्का दिलेला आहे. शरद पवार आगामी काळासाठी पक्षात काही महत्त्वपूर्ण बदल करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. शरद पवार आता राजकारणामध्ये पुन्हा एकदा भाकरी फिरवणार अशी चर्चा देखील या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. शरदचंद्र पवार सध्या काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. शरद पवार आता पक्षात भाकरी फिरवणार आहे. पक्षाच्या विविध पदावरती बदल केले जाणार आहेत. युवक अध्यक्ष, युवती अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष, पहिला प्रदेश अध्यक्ष, विविध सेल प्रमुख यासाठी मोठे बदल देखील होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने आता 8 ते 9 जागेवरती या ठिकाणी जानेवारी रोजी मुंबईत या ठिकाणी बैठक घेणार आहे. या बैठकीचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. या बैठकीत शरद पवार स्वतः उपस्थित राहून या ठिकाणी या बैठकीला पक्षासंदर्भात बदल चर्चा करणार आहे. यासाठी आता सध्या राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा या ठिकाणी सक्रिय झालेले पाहायला मिळाले आहेत. शरद पवार आता नेमकं पुढचा कोणता डाव चालवणार आणि कसा या ठिकाणी या पराभवाला सावरून पुन्हा एकदा राष्ट्रवादीला मोठं करण्याच्या तयारीत या ठिकाणी शरद पवार लागलेले आहेत. नेमकं मित्रांनो, आपली प्रतिक्रिया काय आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.